माझा अशिला आणि त्याचे वडील गेल्या 90 वर्षांपासून कब्जात आहेत.
कब्जा हा परवानगीने आहे. फिर्यादी प्रतिकूल कब्जा मागू शकत नाही.
तर आज आपला पुढचा प्रश्न आहे की दुसऱ्याचं शेत आहे आमचा, त्यामध्ये 90 वर्षापासून कब्जा आहे, वहिवाट आहे, पण आमचं त्या सातबाऱ्या उतार्यावरती नाव नाही, तर सातबाऱ्या उतार्यावर नाव लावण्यासाठी काय करावे लागेल, असा आपल्याला आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रश्न विचारण्यात आला आहे की 90 वर्षापासून दुसऱ्याची जमीन ते वहिवाटत आहेत, परंतु सातबारा पत्रकी त्यांचं नाव नाही सर. तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आणि उत्तराची माहिती जाणून घ्यायची आहे ते आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलचे ॲडमिन कैलासजी नाईक सर. तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर हे नाईक सर देतील.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मिळकतीचा मालक जर दुसरा असेल आणि मालक सोडून दुसऱ्याचा जर त्यामध्ये कब्जा असेल, तो सतत असेल, निरंतर असेल.